नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, अदृश्य संवेदना. चिमुकली अदिती ही प्रकाश आणि सीमाच्या आयुष्याचा नवीन अध्याय. लग्नाच्या तब्बल 2 वर्षानंतर त्यांचे हे पहिले अपत्य. सीमा आणि प्रकाशचा प्रेमविवाह. लग्नाच्या आधीच सीमाने प्रकाशला तयार केले की लग्नानंतर कमीत कमी 3 वर्षांपर्यंत तरी मूल नको, कारण सीमाला तिचे करिअर करायचे होते आणि त्यावेळी प्रकाशनेही तशी हमी भरली होती. प्रकाश हा मुळात मनाने फार हळवा, तर सीमा तेवढीच व्यवहारी होती. लग्नानंतर दोघेही नोकरी करायचे, फार धावपळ व्हायची त्यांची. पण प्रकाश सीमाला घराच्या कामामध्ये हातभार लावायचा. त्यांचा छान संसार चालला होता. ज्या दिवशी घरकामाचा कंटाळा यायचा त्या रात्री ऑफिसमधून परत आल्यावर छान बाहेर लाँग ड्राईव्हला जायचे. कुठेतरी बसून मन मोकळ्या गोष्टी करायचे आणि बाहेरच जेवण करायचे. बरेच वेळा कामाचा कंटाळा म्हणून नाहीतर एकमेकांना वेळ देता यावा म्हणून प्रकाश मुद्दामच प्लॅन करायचा. अशा प्रकारे एकमेकांना समजून घेत त्यांचं छान चाललं होतं. दिवसामागून दिवस गेले. आता प्रकाश आणि सीमाच्या लग्नाला 1 वर्ष होऊन गेले होते. एके दिवशी प्रकाशच्या ऑफिसमधील मित्राला मूल झाले आणि त्याला बघण्यासाठी म्हणून प्रकाश आणि सीमा दवाखान्यात गेले होते. त्या रात्री त्यांना घरी परत येताना उशीर झाला, त्यामुळे बाहेरच जेवण करून ते कारमधून येत होते. आकाशात पौर्णिमेचा चंद्र होता. छान हवा हवासा गारवा हवेमध्ये होता. सीमाने गाडीच्या काचा खाली घेतल्या आणि अधूनमधून बाहेरच्या दिशेला वाकून ती वारं अंगावर घेत होती. गाडीमध्ये मंद आवाजात दोघांच्या आवडीचे अभिमानमधील तेरे मेरे मिलन की ये रैना हे गाणे सुरू होते. त्या रात्री सीमाचा मूड फारच छान होता. प्रकाश उजवा हात स्टेअरिंगवर गाडी चालवत आणि दुसऱ्या हाताने सीमाचा हात पकडत म्हणाला, खरंच आई-बाबा होण्यात काही वेगळाच आनंद असतो. सीमा स्मित हास्य करीत आणि बाहेर बघत हं म्हणाली. प्रकाश थोडा दबकत म्हणाला, तुला नाही वाटत आई व्हावंसं? सीमा म्हणाली, कोणाला वाटत नाही? मग तुला नाही वाटत आपण उगाच उशीर करतोय म्हणून? सीमा हातातला हात काढीत, उशीर? जेमतेम एकच वर्ष झाले लग्नाला. सीमा खिडकीबाहेर बघत म्हणाली. प्रकाश थोडी हिंमत करीत म्हणाला, का नाही आपण आत्ताच प्लॅन करायचा? सीमा त्याच्याकडे बघत, मोठी जबाबदारी आहे पालक बनणे, पण आपलं छान चाललंय आता. मलाही आता प्रमोशन मिळणार आणि तुला पण काही काळ ब्रेक घेता येणार. अरे पण तेवढंच आहे का? मनाने पण आपण तयार व्हायला नको का? आणि लग्नाआधी आपण हे ठरवले होते की 3 वर्ष तरी मूल नको म्हणून, आणि आता हा विषयही नको. सीमाने गाडीच्या काचा वरती घेतल्या आणि डोके सीटला टेकवत डोळे मिटून बसली.
प्रकाश सीमाचा बिघडलेला मूड बघून गप्पपणे गाडी चालवायला लागला. त्या दिवसानंतर प्रकाशने सीमाकडे हा विषय पुन्हा काढला नाही. त्यावर काही दिवस उलटले. प्रकाश जरी पुन्हा हे कधी बोलला नाही तरी त्याच्या अंतर्मनात काय चाललंय हे सीमा जाणून होती. प्रकाशला लहान मुलं आवडायची. त्यांच्याबरोबर खेळायला, त्यांच्याशी बोलायला फार आवडायचे आणि हे सीमाला ठाऊक होतं. तिने हे पण भापले होते की प्रकाशला स्वतःचं मूल हवं होतं. प्रकाशचा तो शांतपणा तिला नाही बघवला गेला. नेहमीप्रमाणे तिच्या व्यावहारिकपणाने तिच्या प्रकाशबद्दलच्या प्रेमापुढे हार मानली. पुढे एका वर्षानंतर प्रकाशची परी म्हणजे अदिती जन्माला आली. होय, प्रकाश तिला परी म्हणायचा. अदितीचे आजोबा जे कोकणातील फार प्रसिद्ध असे ज्योतिषी होते, त्यांनी अदितीचे हे नाव सुचवले होते. पण प्रकाश तिला परी म्हणूनच हाक द्यायचा. सारखं आपलं माझी परी माझी परी करायचा. डिलिव्हरीच्या काही महिन्याआधीच सीमाने जॉब सोडला होता. डिलिव्हरीकरता सीमाच्या आईला प्रकाशने आग्रहाने बोलावून घेतले होते. सीमाची डिलिव्हरी माहेरी न करता इथेच करायची अशी प्रकाशची इच्छा होती. प्रकाश सीमाला म्हणायचा, मला एकही क्षण या आनंदापासून मुकायचं नाही. अदिती पोटात असताना देखील ती जणू आपल्याशी संवाद करते असं प्रकाशला वाटायचे. तो सीमाच्या पोटावर हात ठेवून प्रेमाने पोटातल्या बाळाशी हसत बोबडे बोल बोलायचा. काय करते छकुली माझी? सीमा हसत म्हणायची, छकुली की छकुला कुणास ठाऊक. प्रकाश म्हणायचा, बघ मुलगीच होणार. हो ना गं छकुली? अशा प्रकारे महिन्यांमागून महिने निघून गेले. आता तो क्षण आला होता ज्याची प्रकाश आतुरतेने वाट बघत होता. डिलिव्हरीच्या एक रात्र आधी सीमा ॲडमिट झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी 8ला ऑपरेशन थिएटरबाहेर सीमाची आई आणि प्रकाश त्या बातमीच्या प्रतीक्षेत होते. आतून बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकायला आला. तो ऐकताच प्रकाश रोमांचित झाला. नर्स बाहेर येऊन, अभिनंदन, मुलगी झालीय. हे ऐकून प्रकाशच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. अदितीचे प्रकाश आणि सीमाच्या सुंदर विश्वात पदार्पण झाले होते. 3 दिवसानंतर बाळाबरोबर सीमा घरी परतली. अदिती आल्यापासून तो सारखा जितका जास्त वेळ मिळेल तिच्या अवतीभोवती असायचा. कितीतरी वेळ परीकडे टक लावून बघत बसायचा. तिच्या डोळ्यात बघताना प्रकाशच्या डोळ्यामध्ये एक वेगळीच चमक असायची. एक वेगळंच समाधान दिसायचं. बरेचदा त्याचे डोळे प्रेमाने भरून पाणावून जायचे. अदिती 3 महिन्यांची झाली तेव्हा सीमाची आई गावी निघून गेली. आता अदिती आणि सीमाची संपूर्ण जबाबदारी प्रकाशवर आली होती आणि त्याने ती आनंदाने स्वीकारली होती. सीमाचा नोकरी करण्याचा सध्या तरी काही विचार नव्हता. अदिती आल्यापासून सीमाही फार बदलली होती, कारण तिच्यातलं मातृत्व तिच्या व्यवहारिकपणावरती हावी झालं होतं. सीमा फार खुश होती प्रकाशचा आनंद बघून आणि त्याचे अदितीवरील असलेले प्रेम बघून. प्रकाश अदितीचा फार छान सांभाळ करीत असे. अदिती रात्री बेरात्री रडत उठली की सीमाच्या आधी प्रकाश उठून तिला कुशीत घेत असे. तिच्याबरोबर बोबडे बोल बोले. तिला कडेवरती घेऊन घरामध्ये घिरट्या घालत असे.
ती झोपी आली की तिला छातीवरती ठेवून झोपवे. हळूहळू परीला पण प्रकाशची फार सवय झाली. सीमापेक्षा प्रकाशकडेच ती जास्त असायची. कितीही रडत असली तरी प्रकाशचा आवाज ऐकला की ती शांत होई. प्रकाश ऑफिसला जाताना त्याला घरातून निघण्याची इच्छासुद्धा होत नसे. प्रकाश घरी नसताना अदितीचे निरागस डोळे प्रकाशला घरी शोधायचे. प्रकाश ऑफिसमधून पण सारखा सीमाला फोन कॉल करून विचारायचा, काय करते माझी परी? सायंकाळ झाली की सारखी त्याला घरी येण्याची ओढ लागायची. अदिती पण प्रकाश घरी आला की त्याला जाऊन बिलगायची. ती आता 9 महिन्यांची झाली होती. प्रकाशचे अदितीवरती असलेले प्रेम बघून सीमाला पण ईर्ष्या व्हायची आणि ती प्रकाशला विचारायची, तुझा जास्त जीव माझ्यामध्ये आहे का अदितीमध्ये? तेव्हा प्रकाश तिला हसून म्हणायचा, अगं तुझाच अंश ना तो, आणि माझा दोघींमध्ये पण फार जीव आहे. पण सीमाला सारखं वाटायचं की ही बापलेकीची जोडी झाली आणि ती एकटी झाली. पण सीमाला त्याचा गर्वही वाटायचा की प्रकाश नवरा म्हणून तर चांगला होताच आणि आता वडील म्हणून पण उत्तम ठरला. चांगला गुण्यागोविंदाचा तिघांचा संसार सुरू होता. आदिती कलेकलेने मोठी होत होती. आदिती 13 डिसेंबर 2015ला 5 वर्षाची होणार होती. तिचा वाढदिवस एका आठवड्यावरती होता. प्रकाशला आदितीचा 5वा वाढदिवस फार मोठा साजरा करायचा होता आणि त्याकरता तयारी सुरू होती. बऱ्याच जवळच्या दूरच्या नातेवाईकांना, मित्रांना आमंत्रण दिले होते. वाढदिवसाकरिता कोकणातले आदितीचे आजोबा म्हणजे प्रकाशचे वडील आले होते. ते एकदा जेव्हा आदितीचा जन्म झाला तेव्हा आले होते. प्रकाशची आई तर त्याच्या लहानपणीच वारली होती. प्रकाशचे वडील विष्णुशास्त्री यांनीच त्याला मोठा केला. विष्णुशास्त्री फार नावाजलेले असे ज्योतिष होते. ते इथे आल्यापासून थोडे चिंतेत दिसत होते. प्रकाश आणि सीमाने कारण विचारण्याचा प्रयत्न केला, पण ते काही बोलले नाहीत. आदितीचा वाढदिवस एका आठवड्यावरती होता. त्याकरता घरापासून 5 किलोमीटर अंतरावर एक छान गार्डन लॉन बुक केले होते. बरीच तयारी प्रकाश आणि सीमाने गेल्या 15 दिवसांपासून केली होती आणि तरीही काही तयारी बाकी होती. त्यासाठी प्रकाश धावपळ करीत होता. वाढदिवसाच्या 4 दिवसाआधी रात्री सीमा किचनमध्ये स्वयंपाक करीत असताना प्रकाशचे बाबा आणि प्रकाश गॅलरीमध्ये बसून गप्पा मारीत होते. आदिती टीव्हीवरती कार्टून बघत होती. प्रकाश आणि बाबांच्या गप्पा सुरू असताना अचानक प्रकाशच्या आवाजाचा सूर वाढला. काय? कसं शक्य आहे? आणि बाबा, माझा यावर बिलकुल विश्वास नाही. यानंतर मला या विषयावर नाही बोलायचे. तो आवाज सीमाच्या कानावर पडला. ती समोरच्या हॉलमध्ये गॅलरीकडे काय झाले हे बघण्याकरता गेली.
तेव्हा तिने बघितले, प्रकाशला फार घाम सुटला होता आणि तो हापत होता. प्रकाशचे बाबा डोक्यावरती हात ठेवून बसले होते. सीमा गॅलरीकडे येताना बघून दोघांनी बोलणे थांबवले आणि प्रकाश आत येत बेडरूमकडे निघून गेला. सीमाला बाबांना विचारणे योग्य वाटले नाही आणि त्यावेळेला प्रकाशलाही तिने नाही विचारले. प्रकाश आणि त्याच्या बाबांना सीमाने जेवण वाढले. दोघेही फार कमी जेवून उठून गेले. त्या रात्री झोपताना सीमाने प्रकाशला विचारले तेव्हा त्याने काही नाही, गावातील शेती आहे, त्याबद्दल काही वाद झाला असं सांगितले. मग सीमानेही जास्त विचारणे योग्य वाटले नाही. त्या रात्री प्रकाश फार अस्वस्थ वाटत होता. भानगड ती वाटत नव्हती जी तो बोलला. दुसऱ्या दिवशी प्रकाशने बरं वाटत नाही असं सांगून ऑफिसमधून सुट्टी घेतली. त्याचा अदितीच्या वाढदिवसाचा उत्साह कमी दिसत होता. प्रकाश त्याच्या बाबांबरोबर पण बोलायला तयार नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर चिंता सारखी दिसत होती. चिमुकली अदिती पण तिचे बाबा का शांत आहेत म्हणून सारखी प्रकाशला बिलगून राहत होती आणि प्रकाश पण फक्त अदितीला सारखा घेऊन राहत होता. आता वाढदिवस एक दिवसावरती होता. मागल्या दोन रात्री प्रकाश व्यवस्थित झोपला नाही. वाढदिवसाच्या आदल्या रात्री प्रकाशला झोप लागली. अचानक मध्यरात्री प्रकाश झोपेतून ओरडत उठला. सीमा पण दचकून उठली. तिने बघितले, प्रकाशला घाम फुटला होता. त्याचे डोळे विस्फारलेले होते आणि तो ताठ समोर बघत होता. सीमाने त्याला हलवले तेव्हा तो जागा झाला आणि रडायला लागला. ते बघून सीमा घाबरली आणि त्याच्याजवळ जात त्याला मिठीत घेतले. तिने विचारल्यावर त्याने फार वाईट स्वप्न बघितल्याचे सांगितले, पण स्वप्नामध्ये काय पाहिलं हे त्याने तिला सांगितले नाही. वाढदिवसाच्या दिवशी संपूर्ण घरात शांतता होती. सकाळी सीमाने तयारी करून अदितीचे औक्षण केले. सीमा आणि प्रकाशने परीसाठी आणलेले गिफ्ट दिले. हे सगळं सुरू असताना प्रकाश स्तब्ध होता. सीमाने त्याला फोटो काढायला सांगितले, तेही त्याने नीरसपणे काढले. राहून राहून तो अदितीला बिलगायचा, तिच्या पाप्या घ्यायचा. हे तो तसा नेहमी करायचा, पण आज हे करताना त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. सीमाला त्याचे नेमके कारण ठाऊक नव्हते. त्या दिवशी सायंकाळी वाढदिवसाचा कार्यक्रम असल्यामुळे ती त्याकडे दुर्लक्ष करीत इतर तयारीसाठी कामाला लागली. त्या दुपारी प्रकाश सीमाला अचानक म्हणाला, अगं आपण कार्यक्रम कॅन्सल करू. सीमा त्याच्याकडे बघतच राहिली. थोडं थांबून ती म्हणाली, तुला बरं वाटत नाही आहे का? आणि असं अचानक काय झाले? डॉक्टरकडे जायचं का? प्रकाश इकडे तिकडे बघत, नाही, थोडा अस्वस्थ वाटते. सीमा त्याला म्हणाली, अरे सर्व तयारी झाली, सर्व लोकांना आमंत्रण दिले आहे आणि आजचाच दिवस फक्त. उद्या तू सुट्टी घेऊन आराम कर. त्यावर तो काही बोलला नाही. सीमाच्या खूप समजावून सांगितल्यानंतर सायंकाळी प्रकाश, अदिती, सीमा, प्रकाशचे वडील तयार झाले. सीमाला प्रकाशच्या मनात काय चालले कळत नव्हते.
चौघेही बिल्डिंगच्या खाली उतरले. चालत पार्क केलेल्या स्वतःच्या गाडीजवळ पोचले. प्रकाशने गाडी अनलॉक न करता तिघांना थांबवले आणि तो सीमाला म्हणाला, अगं आज कारने जायला नको. सीमाने विचारले, का? प्रकाश थोडा अडखळत पण जोराने म्हणाला, मी म्हणतो म्हणून. सीमाने प्रकाशला असे बोलताना कधीही बघितले नाही. तिला थोडे आश्चर्यच वाटले. प्रकाशचे वडील पण त्याला काही बोलले नाहीत. ते तसेही त्या दिवसापासून जास्त बोलत नव्हते. थोडे शांत शांतच होते. सीमाने ऐनवेळेवर वाद नको म्हणून प्रकाशच्या म्हणण्यानुसार ऑटोने जायचे ठरले. प्रकाशने सामानाबरोबर बाबा आणि सीमाला एका ऑटोने पुढे जायला सांगितले. तो स्वतः आणि अदिती दुसऱ्या ऑटोने निघाले. प्रकाश फार अस्वस्थ होता. तो अदितीला घट्ट पकडून ऑटोमध्ये बसला होता आणि अधूनमधून ऑटोचालकाला हळू चालवायच्या सूचना देत होता. हॉलपासून काही अंतरावर डावीकडे ऑटो वळण घेत असताना समोरून भरधाव ट्रकने प्रकाशच्या ऑटोला धडक मारली. ऑटोचालकासह दोघेही त्यामधून बाहेर फेकले गेले. प्रकाश पाठीवरती एका फुटपाथवर फेकला गेला. त्याने अदितीला मांडीवर समोर घट्ट पकडून ठेवले असल्यामुळे ती प्रकाशच्या अंगावर अलगद होती. मात्र प्रकाशला डोक्याच्या मागील भागाला जोरात मार बसल्यामुळे तो जागेवरच मरण पावला. आजूबाजूला गर्दी झाली. थोड्या वेळात पोलीस आले. अदिती सुखरूप होती, पण शेजारी वडिलांना बघून जोरजोरात रडत होती. लोकांनी तिला सांभाळले. सीमा, बाबा आणि सर्वांना हे कळल्यावर त्यांच्यावर जणू आभाळच कोसळले. सीमा, अदिती, प्रकाशचे छोटेसे सुंदर विश्व क्षणार्धात संपले. त्या दिवसानंतर कितीतरी दिवस प्रकाश आपल्यातून निघून गेला यावर सीमाचा विश्वासच बसत नव्हता. मरण म्हणजे काय हे समजण्यासाठी अदितीचे वय कमी होते. तिला वाटायचे तिच्या बाबाला कुठेतरी नेले आहे आणि ते परत तिच्याकडे येतील. पण तरीही प्रकाशची आठवण काढून ती सारखी जोरजोरात रडायची. तिच्या आईला आणि आजीला विचारायची, बाबा कधी येणार? आणि याचे उत्तर सीमा आणि आईकडे नसायचे. सीमा फार खचून गेली होती. कधीकधी ती कुणाशी बोलता बोलता प्रकाश नसल्याची जाणीव होऊन शांत व्हायची आणि शून्यात बघत राहायची. राहून राहून रडायला लागायची. सीमाचे यामध्ये अदितीकडे पण दुर्लक्ष व्हायचे. सीमाच्या आईने सीमाला समजावले की अदितीकरता, तिच्या भविष्याकरता तिला स्वतःला सांभाळावे लागेल आणि सीमाला पण हे पटत होते. सीमाला या दुःखातून निघायला वेळ लागला. हा अपघात होऊन एक वर्ष उलटून गेले होते. सीमाने स्वतःचा आणि मुलीचा सांभाळ करण्याकरता नोकरी सुरू केली होती. घरामध्ये अदितीला सांभाळायला सीमाने तिच्या आईला बोलावून घेतले होते. चिमुकल्या 6 वर्षाच्या परीला अधूनमधून बाबांची फार आठवण यायची. आजी आणि आईकडून तिला बाबा कधी येणार याचे उत्तर मिळत नसल्यामुळे तिने ते विचारणे बंद केले. मात्र आठवणीमुळे भावूक होऊन तिचे डोळे पाणावायचे आणि ती काही न बोलता आजीच्या कुशीत शिरून तिचा चेहरा लपवायची.
आजीने काय झाले असे विचारले की अचानक अदिती हुंदके देत रडायला लागायची. हे बघून अदितीच्या आजीचे पण डोळे पाणावायचे, पण ती कशीबशी अदितीला समजवायची. दिवसामागून दिवस निघत गेले. हळूहळू त्यांचे आयुष्य सामान्य व्हायला लागले होते. अदिती पण तिच्या शाळेच्या मैत्रिणींमध्ये थोडी रमायला लागली होती. अदिती 7 वर्षांची असताना एके दिवशी सीमाला अदितीच्या मैत्रिणीच्या घरून मैत्रिणीच्या आईने कॉल केला आणि अदिती टेरेसवर खेळता खेळता पडल्यामुळे तिच्या डोक्याला मार लागल्याचे कळवले. तिला बँडेज मैत्रिणीच्या आईने केल्याचे पण सांगितले. सीमा लगेच तिथे पोचली. मैत्रिणीच्या घरी तिच्या टेरेसवरती रेलिंग तुटलेली तिला आढळली, पण सुदैवाने अदिती टेरेसवरून खाली न पडता समोर टेरेसवरतीच पडली होती आणि दुखापत किरकोळ होती. सीमा अदितीला घरी घेऊन आली. त्या दिवशी रात्री झोपताना अदिती सीमाला म्हणाली, आई, मला बाबा दिसले. सीमा आश्चर्याने बघत म्हणाली, बाबा कुठे? अदिती निरागसपणे म्हणाली, नेहाच्या टेरेसवरती. सीमाने लगेच अदितीच्या तोंडावर हात ठेवला आणि तिला कुशीत घेतले. ह्या तिच्या भासाला कसा विरोध करावा हे सीमाला नव्हते कळत, पण याबरोबर तिच्यासमोर काही प्रश्नही निर्माण झाले. अदितीला काही मानसिक आजाराने तर नाही ना ग्रासले? कारण ती अजूनही तिच्या वडिलांना पूर्णपणे विसरली नव्हती. त्या घटनेनंतर अदितीने बऱ्याच वेळा तिला तिचे बाबा दिसण्याचा दावा केला. कधी रोड क्रॉस करताना, कधी शाळेच्या आवारात. हे सीमाला जेव्हा ती सांगायची तेव्हा सीमा तिला विरोध न करता फक्त ऐकून घ्यायची. आता हळूहळू सीमाचा विश्वास झाला की अदितीला काही मानसिक विकारामुळे हे भास होत आहेत. सीमाने मनोचिकित्सकाचा सल्ला घेण्याचे ठरवले. मनोचिकित्सकाच्या म्हणण्यानुसार अदितीच्या लहान वयात ती एका मोठ्या मानसिक धक्क्यामधून गेली होती. तो म्हणजे तिच्या वडिलांचा तिच्या डोळ्यासमोर झालेला अपघात. आणि कदाचित अदिती अजूनही मनाने तिचे वडील मरण पावले हे मानू शकत नाही. काही दिवस मनोचिकित्सकाबरोबर अदितीची कौन्सेलिंग चालली. हळूहळू अदिती पण प्रतिसाद देत होती. आता तिच्या पण असल्या गोष्टी करणे कमी झाले आणि नंतर कधीही तिने असं काही दिसल्याचा उल्लेख केला नाही. अदितीमधील बदल बघून काही दिवसांनी सीमा पूर्ववत सामान्य झाली. दिवसामागून दिवस आणि वर्षामागून वर्ष निघून गेली. अदिती आता 13 वर्षांची झाली होती. अदिती अभ्यासात फार हुशार होती आणि फार गुणी होती. तिची शिक्षिका अबोली यांची ती लाडकी स्टुडंट होती. पॅरेंट्स मीटिंगला त्या फार अदितीची स्तुती करायच्या.
एका मीटिंगला त्या म्हणाल्या की अदिती तशी फार खुश राहणारी आणि गुणी मुलगी आहे, पण कधीकधी ती फार शांत होऊन जाते आणि कसल्यातरी विचारात असते. हे ऐकून सीमाला अदितीची आता पुन्हा जास्त काळजी वाटायला लागली होती. काय चाललंय हे तिला कळत नव्हते. सीमाला एक दिवस टीचर्स नोटमधून शाळेची सहल जाणार असं कळलं. तशी दरवर्षी सहल जायची, पण सीमा अदितीला काळजीमुळे नाही पाठवायची. पण यावर्षी अदितीला सहलीला पाठवायचे सीमाने ठरवले.
त्यानिमित्ताने का होईना अदितीला आनंद होईल आणि तिला तिच्या वडिलांच्या आठवणी पुसट होण्यास मदत होईल असं तिला वाटले. सीमाने अबोली टीचरला तिची विशेष काळजी घेण्याचे सांगितले. 12 जानेवारीला सहल शिमल्याकरता निघाली. मुंबई एअरपोर्टवरून दिल्लीला प्लेनने, नंतर बसने चंदीगड आणि सिमला असा प्रवास होता. शाळेच्या टीचर्स, स्टुडंट आणि अन्य स्टाफ निघाला. सीमाने त्यांना निरोप दिला. दुसऱ्या दिवशी सीमाला एक फोन कॉल आला. त्यावरून तिला शाळेच्या बसचा सिमलाला जाताना अपघात झाला हे कळले. क्षणार्धात सीमाच्या मनात नको नको ते प्रश्न मनात आले होते. ती तिच्या आईला घेऊन सिमल्याला निघाली. हॉस्पिटलला जिथे सर्व बसमधील मुलांना आणि शाळेच्या स्टाफला ॲडमिट केले होते तिथे पोहोचली. भरपूर मुले जखमी झाली होती. त्यांच्या नातेवाईकांचा आक्रोश बघून सीमाच्या मनामध्ये नाही नाही ते विचार येत होते. ती एक एक पाऊल रडत रडत टाकत होती. सीमाची आई तिला आधार देत होती. थोड्या अंतरावर आतल्या रूममध्ये पोहोचल्यावर एका बेडवरती अदिती होती. तिचे पायाचे हाड मोडले म्हणून फ्रॅक्चर बांधले होते, पण ती सुरक्षित होती हे बघून सीमाच्या जीवात जीव आला. तिला बघून सीमा अबोली मॅडमला बघायला म्हणून दुसऱ्या रूममध्ये गेली. त्यांना थोडी दुखापत होती, पण त्याही सुरक्षित होत्या आणि कुणाशी तरी बोलत होत्या. सीमाला बघितल्यावर त्या बेडवर उठून बसल्या आणि म्हणाल्या, अदिती सुरक्षित आहे. सीमा म्हणाली, हो, मी भेटले तिला. अबोली टीचरने सीमाचा हात पकडला आणि सांगायला लागले, तुम्हाला मला काही सांगायचे आहे. पुढे सांगत त्या म्हणाल्या, आम्ही शिमल्याच्या आधी एका हॉटेलवरती मुक्कामाला होतो. तिथे मला एक व्यक्ती भेटला. त्याचे हावभाव थोडे विचित्रच होते. तो म्हणाला, मॅडम, तुम्ही पुढे घाटाकडे नको जायला, इथे दरड कोसळणार, रस्ता दरीमध्ये कोसळणार. त्याला विचारले, तुला हे कसे माहिती आहे? तर तो म्हटला, जास्त प्रश्न नका करू, जे सांगतो ते करा, परत निघून जा. आणि मला वाटले की तो थोडा वेडा वगैरे असेल म्हणून दुर्लक्ष केले. दुसऱ्या दिवशी बस घाटामधून जात असताना समोर दरी कोसळली आणि समोरचा रस्ता दरीमध्ये खचला. बस भरधाव असतानासुद्धा बस ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे आम्ही वाचलो. सीमा हे सगळे आश्चर्यपूर्वक ऐकत होती. ती लगेच तिथून उठून त्या बसच्या ड्रायव्हरकडे गेली आणि तू कसं लोकांना वाचवू शकला ते विचारले. त्याने झालेला प्रकार सांगितला आणि ते ऐकून सीमा स्तब्धच झाली. त्याने सांगितले की दरड जिथे कोसळली तिथे बससमोर अचानक कोणीतरी उभे आहे असे दिसले आणि त्याला वाचवण्याकरता स्टेअरिंग घाटाच्या विरुद्ध वळवले आणि बस बाजूला पहाडाला लागून थांबली. हे ऐकून सीमाला काही कळायला मार्गच नव्हता. सर्व ठीक झाल्यानंतर सीमा, आई, अदिती घरी मुंबईला परतल्या. नंतर काही दिवस सीमा सारखी या विचारात होती. अदितीला जो नेहमी भास होत होता तो भास नसून सत्य तर नसेल? खरंच प्रकाश अदितीला दिसत असेल का? पण अदितीला प्रकाश कोणत्या कारणामुळे भेटत होता?
जो व्यक्ती अबोली मॅडम आणि ड्रायव्हरला दिसला तो प्रकाश तर नव्हता? पण हे कसं शक्य आहे? असे असंख्य प्रश्न तिच्या मनात फिरत होते. तिला या सर्व प्रश्नांची उत्तरं हवी होती. सीमाला आठवले की प्रकाश नेहमी एक पर्सनल डायरी लिहायचा, जी तो कुणाला वाचू देत नव्हता. तो गेल्यानंतरही सीमाने ती वाचली नव्हती. तिच्या मनात असंख्य प्रश्न होते. त्या दिवशी बाबा आणि प्रकाशमध्ये असे काय बोलणे झाले की नंतर प्रकाश असा अस्वस्थ झाला आणि बाबांनी सीमाला का नाही सांगितलं त्या रात्री प्रकाशबरोबर बोलणे झाले ते? तिने डायरी वाचायचे ठरवले. ती वाचल्यानंतर तिला मोठा धक्का बसला. त्या डायरीमध्ये प्रकाशच्या वडिलांनी सांगितलेल्या भविष्याचा उल्लेख होता. त्यानुसार अदिती दुर्घटनेमुळे अल्पायुष्यामध्ये मरण पावणार होती आणि याच भविष्याला प्रकाश नाकारत होता. वाढदिवसाच्या आदल्या रात्री त्याला जे स्वप्न पडले त्याचा उल्लेख पण त्या डायरीत होता. त्या रात्री त्याला स्वप्नामध्ये कार अपघात झाला आणि अदिती मरण पावली असे दिसले. ही डायरी वाचून सीमाला तिच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली होती. प्रकाशने बाबांना सीमाला या भविष्याबद्दल न सांगायला सांगितले होते. त्या स्वप्नामुळे वाढदिवसाच्या त्या दिवशी त्याने कारने न जाता ऑटोने जायचे ठरवले आणि आदितीचे मरण स्वतःवरती ओढून घेतले. मरणानंतरही त्याला त्या भविष्याच्या कारणाने आणि आदितीबद्दलच्या प्रेमाने रोखून ठेवले होते. आदितीला नेहाच्या टेरेसवरती प्रकाशच दिसला आणि त्यानेच आदितीचा त्या दिवशी अपघात टाळला अशी सीमाला खात्री पटली.
आणि नंतरही तो आदितीला असल्याच कारणांमुळे वारंवार भेटत होता. अजूनही तो आदितीच्या अवतीभोवती राहून आदितीचे रक्षण करीत होता. त्याच्या संवेदना अदृश्य होत्या. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते जरूर कळवा, म्हणजे मला आणखी कथा लिहिण्याकरता प्रोत्साहन मिळेल. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.